नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरात मोकाट कुत्र्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घातला असून 4 जणांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला आहे. येवला शहरातील आमेनानगर भागात आज पुन्हा मोकाट कुत्र्यांनी 4 जणांना चावा घेतला. मोकाट कुत्र्यांचा हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. 2 जखमींना उपजिल्हा रुग्णालय येवला येथे तर 2 जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ऐन सायंकाळच्या वेळेस मोकाट कुत्र्यांनी चौघांवर हल्ला चढवत एका युवकासह 3 मुलांना जखमी केले आहे. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे नागरिक आता भयभीत झाले असून या मोकाट कुत्र्यांचा त्वरित नगरपालिकेनं बंदोबस्त करावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.